श्री Swami samarth. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण संकष्ट Chaturthi दिवशी आपण जर हे उपाय केले तर यश, समृद्धी, वैभव, ऐश्वर्याचा लाभ निश्चित मिळणार आहे. त्यासाठी श्रावण संकष्टी दिवशी आपण कोणते उपाय करायचे आहेत ते आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्रावण पौर्णिमा, रक्षाबंधन झाले की सर्वांना वेध लागतात ते गणेश उत्सवाचे. श्रीकृष्ण जयंती, गोपाळकाला झाला की गणपतीच्या तयारीला वेग येतो. गणेश उत्सवाच्या आधी येणारी श्रावणातील संकष्ट Chaturthi महत्त्वाची मानली जाते. यंदा श्रावणातील संकष्ट Chaturthi गुरुवारी येत आहे. या दिवशी गणेशाच्या विशेष पूजनासह काही उपाय केल्यास त्याला उत्तम लाभ मिळू शकतो. गणपती बाप्पाची कृपा होऊ शकते असेही सांगितले जाते. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट Chaturthi हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला भाविक आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाचे पूजन, नामस्मरण करीत असतात. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव असल्याचे म्हटले जाते. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावण संकष्ट Chaturthi आहे. या संकष्ट चतुर्थीला आपण हे उपाय करू शकता. गणपती बाप्पाचे पूजन, नामस्मरण करत असले तरी अनेकदा अनेक गोष्टींमध्ये अडचणी, अडथळे, समस्या येत असतात. प्रयत्न करूनही यश आणि प्रगती साध्य करता येत नाही. मेहनत केली जाते, परंतु त्याचे यथायोग्य फळ मिळतेच असे नाही. अशा वेळी काही उपाय करावे असा सल्ला दिला जातो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्यास त्याचा लाभ होऊन सकारात्मक अनुकूलता अनुभवता येऊ शकते असे सांगितले जाते. गणपतीला आवडणारी फुले आवर्जून अर्पण करावीत.
राहू केतूसह अन्य काही ग्रह दोष असल्याचे सांगितले असल्यास ओम दुर्मुखाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा यथाशक्ती जप करावा. यशप्राप्ती आणि प्रगतीसाठी गणपतीला अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या अर्पण कराव्यात. एकवीस जुड्या अर्पण केल्या तर उत्तमच. गणपती अथर्व शीर्ष पठण करावे. म्हणता येणे शक्य नसेल तर मनोभावे श्रवण करावे. परीक्षेत, स्पर्धेत, अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी संकष्ट Chaturthi चे व्रताचरण करावे. हे व्रत मनोभावे करावे. Shravn हा महादेव शिवशंकरांना समर्पित असल्याचे मानले जाते. त्यामुळे श्रावणातील संकष्ट Chaturthi ला गणपती बाप्पांची पूजा करण्यासह शिवपूजन आवर्जून करावे. गणपती शिवपुत्र मानला गेला असल्यामुळे शिवशंकर आणि गणपती बाप्पा दोघांचे शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami samarth.